आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपुर बाजार समिती कांदा व टमाटा उत्पादकांसाठी शिवसेनेची स्वाक्षरी मोहीम. कांदा व टमाटा उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. उत्पादकांना न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने संपूर्ण राज्यभर स्वाक्षरी मोहीम राबवून एल्गार करणार असल्याची माहिती यावेळी युवा सेनेच्या कार्यकारिणी पदाधिकारी प्रियंकाताई जोशी यांनी नामपूर बाजार समितीत व्यक्त केली. नाशिक जिल्ह्यात कांदा हेच मुख्य पीक आहे. याच पिकावर संपूर्ण अर्थव्यवस्था आहे. मात्र आज रोजी उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही अशी अवस्था तयार झाली आहे. आज शेतकरी प्रचंड कर्जबाजारी झाला असून आत्महत्या करण्याचे टोकाचे पाऊल उचलत आहे. कांद्याला एका किलोला खर्च 15 रुपये असून आज 5 रुपये किलोने विकावा लागत आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. सरकार मात्र काहीच भूमिका घेत नाही. शिवसेना पक्षाच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यात व राज्यात स्वाक्षरी मोहीम राबवून मुख्यमंत्री व प्रधानमंत्री यांच्याकडे आम्ही जाब विचारणार असल्याची प्रतिक्रिया प्रियांका जोशी यांनी व्यक्त केली. तर कांद्याला किमान 500 रुपये अनुदान देण्याची मागणी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष पवनदादा ठाकरे यांनी केली. यावेळी संभाजी सावंत, छोटू सावंत, मनोहर पाटील, चंद्रकांत कोर, प्रवीण सावंत, सुनील खैरनार, किरण सावंत, सतीश देसले, राजू पठाण, प्रकाश अहिरे, लागत शहा, निलेश धोंडगे सहपदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी हजर होते. बाजार समितीच्या वतीने सचिन मुथा यांनी प्रास्ताविक केले, तर शिवसेनेचे मनोहर पाटील यांनी आभार मानले. मौसम कृषी खाजगी बाजार समितीच्या कामकाजाचे प्रियंका जोशी यांनी विशेष कौतुक केले. राजपूर पांडे येथील कांदा उत्पादक शेतकरी आबा अहिरे यांचा उत्तम प्रतीचा कांदा उत्पादक शेतकरी आबा हिरे यांचा उत्तम प्रतीचा कांदा अवघ्या 500 रुपये क्विंटल गेल्यामुळे उपस्थित नागरिक समोरच त्यांना अश्रू अनावर झाले. आता मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही अशी भावना व्यक्त केली. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक विनोद पाटील.
एखाद्या वेळेस शेतकऱ्याला कमकुवत ठरवलं जाईल. त्यामुळे हे नुसतं निवेदनात बोललं आहे, परंतु या सरकारला शेवटी शेतकरी घाम फोडल्याशिवाय राहणार नाही, हेही संपूर्ण शेतकऱ्याच्या वतीने सरकारला आवाहन करतोय.
या झोपले तर.